नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवून महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन झाले. या विजयाचे श्रेय मिळवून देणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची तपासणी होत आहे. यात अनेक गैरप्रकार समोर आले आहेत. खोटी माहिती देत योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अर्ज बाद करण्यात येत आहे. अशातच मोठी धक्कादायक माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचारी महिलांना घेता येणार नाही, असे स्पष्टपणे प्रशासनाने म्हटले आहे. तरीही काही महिला कर्मचाऱ्यांनी अर्ज भरले अन योजनेचा पैसा हडप केला. वर्ग तीन आणि वर्ग चारच्या महिला कर्मचाऱ्यांचा यात समावेश आहे. सरकारी गलेलठ्ठा पगार असणाऱ्या लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. सरकारी नोकरी करणाऱ्या दोन हजार सहाशे बावन्न महिलांनी लाभ घेतला आहे. राज्य सरकार यांना दिलेल्या रक्कम वसूल करणार असल्याची माहिती आहे. आणखी सहा लाख कर्मचाऱ्यांची अशाच पद्धतीने तपासणी केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. या योजनेसाठी राज्य सरकारच्या सेवार्थ प्रणालीवर नावे नोंदणी गेली आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाला सामान्य प्रशासन विभागाने एक लाख साठ हजार लाभार्थ्यांचा यू आय डी डेटा उपलब्ध करून दिला. यावरून तपासणी सुरू आहे. किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला याची पडताळणी होत आहे. यात दोन हजार सहाशे बावन्न सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात थेट पैसे गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सरकारी नोकरी करणाऱ्या या लाडक्या बहिणींनी नऊ महिन्यात प्रत्येकी तेरा हजार पाचशे रुपये घेतले, म्हणजे तीन कोटी अठ्ठावन्न लाखांची कमाई त्यांनी योजनेतून केल्याचे उघडकीस आले आहे. या महिला ज्या विभागात काम करतात त्या विभागाला याबाबतची माहिती देण्यात आली आहे. ही रक्कम वसूल करण्याचा आदेश सामान्य प्रशासन विभागाकडून लवकरच देण्यात येणार आहे.